बाळू मामांच्या नावानं चांगभलं. सोपाऱ्यात शनी शिंगणापूरची फील आणि आमची कानपट्टी गँग. स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन आमचा रथ वळला बाळू मामांच्या मंदिराकडे. पण बाहेर पडतोय तोच काय, हुडहुडी भरवणारी गुलाबी थंडी सुरू झाली. आता थंडी वाजल्यावर आमचा छोटा डॉन अधिराज गप्प बसेल का? अजिबात नाही. मग काय, त्याला थंडी वाजू नये म्हणून आम्ही त्याची कानपट्टी एकदम स्टाईलमध्ये बांधली. अधिराज आता एखाद्या मिशनवर निघालेल्या हिरोसारखा दिसत होता. मंदिराच्या गेटमधून आत एंट्री मारली आणि समोरच स्वामी समर्थांचं एक मोठं आणि भव्य पोस्टर दिसलं. तिथे गेल्यावर आम्हाला एक जबरदस्त सरप्राईज मिळालं. तिथे शनिदेवाचं इतकं सुंदर मंदिर आहे की काय सांगावं. बाहेर दगड स्वरूप आणि आत मूर्ती स्वरूप अशा दोन्ही अवतारात शनिदेवाचं दर्शन होतं. खरं सांगतो मित्रांनो, बाहेरच्या त्या शिळेचं दर्शन घेताना आम्हाला असं वाटलं की आम्ही थेट शनी शिंगणापूरलाच लँडिंग केलंय की काय. हे मंदिर बघायला खूपच भारी आहे. एकदम गावची आठवण करून देणारं कौलारू छप्पर आणि लाकडी कोरीव काम. इतकं सात्विक वातावरण होतं की तिथेच बसून राहावं असं वाटत होतं. पण खरी गंमत पुढे होती. दर्शन घेऊन बाहेर आलो तर अदिती आणि अधिराजची नजर गेली खेळण्याच्या मैदानावर. दोघंही असे काही सुसाट पळाले की मला वाटलं आता हे बाळू मामांच्या आधी घसरगुंडीलाच नमस्कार करणार. मी म्हटलं, अरे थांबा, आधी दर्शन मग खेळ. कसं तरी दोघांना आवरलं आणि आम्ही गेलो बाळू मामांच्या मुख्य मंदिरात. आज योगायोगाने अमावस्या होती, त्यामुळे भक्तांचा महासागर लोटला होता. आम्ही लाईनमध्ये उभे राहिलो, पण आरतीची वेळ जवळ आल्यामुळे मंदिराचा कोपरा अनकोपरा भाविकांनी भरून गेला होता. गर्दी खूप होती, पण म्हणतात ना, बाळू मामांच्या नावानं चांगभलं. मामांचं दर्शन इतकं डोळे दिपवणारं झालं की आमचा सगळा थकवा कुठल्या कुठे पळून गेला.
आता वेळ होती पिल्लू कंपनीच्या अंगात संचारलेल्या ऊर्जेची. आम्ही पोचलो थेट प्लेग्राऊंडवर. तिथे झुलेच झुले. अदिती आणि अधिराज तर झुल्यावर असे काही सेट झाले की त्यांना बघून वाटलं, आज हे घरी यायचा प्लॅन कॅन्सल करणार की काय. तिथे बाजूलाच एक मस्त ट्री हाऊस सुद्धा आहे. म्हणजे मुलांसाठी तर हे ठिकाण म्हणजे स्वर्गच आहे. आमची ही दोन्ही कार्टून तिथे इतकी मस्ती करत होती की त्यांचा आनंद बघून आम्हालाही बालपण आठवलं. तेवढ्यात मंदिराची आरती सुरू झाली. गर्दीमुळे मंदिरात जाणं अशक्य होतं, म्हणून आम्ही बाहेरच शांतपणे उभे राहिलो आणि आरतीचा आनंद घेतला. आरतीनंतर प्रसादाचा सुगंध दरवळत होता, पण अंधार व्हायला लागला होता आणि गर्दी बघता तिथे खूप वेळ झाला असता. शेवटी पुढच्या वेळी नक्की प्रसाद घेऊ असं मनाशी ठरवून आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. तर मित्रांनो, अक्कलकोटचा प्लॅन कॅन्सल झाला असला तरी स्वामी आणि बाळूमामांनी आमची ही छोटी सहल अविस्मरणीय बनवली. तुम्हाला आमची ही कानपट्टी गँग आणि बाळूमामांचा हा परिसर कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला सबस्क्राईब करा आणि बाळूमामांच्या नावानं एकदा जोरात म्हणा, चांगभलं.